नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. भाजपची आंदर मावळ विभागीय मंडळाची बैठक नुकतीच उत्साहात पार पडली. आंदर मावळच्या दुर्गम आणि डोंगराळ भागात जाऊन भाजपच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी गावोगावी जाऊन बैठका घेतल्या. यावेळी टाकवे बुद्रुक येथे मन की बात हा कार्यक्रम घेण्यात आला. मंडलाध्यक्ष अभिमन्यू शिंदे, टाकवेचे अध्यक्ष दत्तात्रय असवले, सोशल मीडियाचे पदाधिकारी विकास घारे, रवींद्र शिंदे, काळूराम घोजगे यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस माजी सरपंच रोहिदास असवले, काळूराम घोजगे, विकास असवले, राजू शिंदे, काळूराम असवले, काशीनाथ जांभूळकर, अशोक काटकर, संतोष असवले, विठ्ठल तुर्डे, प्रतीक घोडेकर, मुनावर अत्तार, प्रदीप मोढवे आणि बूथ समितीचे विविध गावगावचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आंदर मावळच्या दुर्गम भागात भाजपने पक्षबांधणीसाठी महत्त्वाचे पाऊल उचलले असून त्याकरिता अभिमन्यू शिंदे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी या पूर्ण मंडलामध्ये बैठका घेत आहेत. यासंबंधीची पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.